नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी तालुक्यामध्ये दिव्यांग शिबीर आयोजित करण्याबाबत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आवडते चॅनल Divyang Tv Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. प्रति गट विकास अधिकारी, पंचायत समिती झरी जामणी, जिल्हा यवतमाळ. विषय: भारत सरकारच्या एडीप योजनेअंतर्गत अलिम्को मार्फत दिव्यांग व्यक्तीची तपासणी करून मोफत सहाय्यक उपकरणे पुरवणे या शिबिराचा लाभ घेण्याकरिता प्रचार प्रसिद्धी करून शिबिराचे अनुषंगाने कारवाई करण्याबाबत. संदर्भ: उपव्यवस्थापक, भारतीय कृत्रिम अंगनिर्माण, अलिम्को, मुंबई यांचे पत्र. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की भारतीय कृत्रिम अंगनिर्माण निगम अलिम्को यांचे संदर्भित पत्रान्वये यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी या तालुक्यामध्ये माहे ऑगस्ट 24चे पहिल्या आठवड्यामध्ये दिव्यांग तपासणी करून मोफत सहाय्यक साधने पुरवण्याकरिता शिबिराचे आयोजन करण्यात येणार असल्याबाबत कळविण्यात आले आहे. त्या अनुषंगाने तालुक्यातील जास्त दिव्यांगांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने आवश्यक प्रचार प्रसिद्धी करण्याबाबत निर्देशित केले आहे. सदर शिबिरामध्ये दिव्यांगाची तपासणी करून दिव्यांगांना आवश्यकतेनुसार tricycle, wheelchair, battery operated motorised tricycle, crutches, walking stick, roller, CP chair, BT hearing aid, Braille cane, Braille slate, Braille kit, Sugamya cane, smartphone, artificial limbs, calipers, ADL kits व आवश्यकतेनुसार इतर साहित्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शिबिराकरिता गट विकास अधिकारी, पंचायत समिती झरी जामणी यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत असून झरी जामणी तालुक्यातील जास्तीत जास्त दिव्यांगांना सदर शिबिराचा लाभ मिळण्याकरिता प्रचार प्रसिद्धी करून शिबिराचा लाभ मिळवून देण्याकरिता आवश्यक कारवाई करावी. सदर शिबिराचा लाभ घेण्याकरिता दिव्यांग व्यक्तींना लागणारी आवश्यक कागदपत्रे: 1. दिव्यांग व्यक्तीचा दिव्यांगत्व दिसणारा फोटो. 2. UDID card व दिव्यांग प्रमाणपत्र 40% किंवा त्यापेक्षा वरील. 3. रुपये 22,500पर्यंतचे मासिक उत्पन्न प्रमाणपत्र प्राधिकरण अधिकारी. 4. आधार कार्ड. 5. शैक्षणिक नावनोंदणी प्रमाणपत्र अंध व्यक्तींना स्मार्टफोनकरिता आवश्यक.
करिता दिव्यांग व्यक्तींना शिबिराचा लाभ मिळण्याकरिता वरील कागदपत्रे आवश्यक असून त्याबाबतची माहिती प्रत्येक दिव्यांगापर्यंत पोहोचवण्याची कारवाई करण्यात यावी. तसेच सदर शिबिराकरिता इंटरनेट व इलेक्ट्रिक सुविधा असलेले तसेच दिव्यांगांना सुगम असलेले स्थळ व माहे ऑगस्ट 24चे पहिल्या आठवड्यामधील दिनांक या कार्यालयास तात्काळ कळवण्यात यावे. तसेच संदर्भी पत्र सोबत जोडण्यात येत असून पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे सोबत संदर्भी पत्र. पत्की मंदार जयंतराव, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ. प्रतिलिपी 1 माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ. माहितीस्तव सविनय सादर. 2 उपव्यवस्थापक, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निर्गम एलिम्को, मुंबई. झरी जामणी तालुक्यातील दिव्यांग बंधू भगिनींनो, 2 दिवस हे शिबिर आपल्या तालुक्यामध्ये आहे. याचा लाभ घ्यावा व आपल्याला आवश्यक ते साधनाची त्या ठिकाणी नोंदणी करावी असे दिव्यांग TV मराठीच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.